नमस्कार मित्रांनो, आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. चला तर जाणून घेऊया काय आहे आजचा स्पेशल रिपोर्ट. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकनचं बटन प्रेस करायला विसरू नका. जालन्यात ठिकठिकाणी जरांगे पाटलाच्या शिष्टमंडळाकडून मराठा समाजाचे बैठकी आयोजित करण्यात आले आहेत. तर मंगळवारी रात्री जालन्यात मराठा समाजाचे बैठकी पार पडल्या. मनोज जरांगे पाटील यांनी आरक्षणासाठी लढा उभारला आहे आणि त्याचमुळे मराठा समाजाची एकजूट आणि मनोज जरांगे पाटील यांच्या पाठीमागे उभे राहण्यासाठी जिल्ह्याभरात जरांगे पाटलाच्या शिष्टमंडळाकडून बैठकी आयोजित करण्यात आल्या आहेत. मनोज जरांगे पाटील यांच्या आरक्षणाच्या लढ्याला राजकीय रंगला देण्याचा प्रयत्न चालू आहे. यावरून आरोपाखाली प्रतिआरोप केले जात आहे. याच्या पार्श्वभूमीवर जरांगे पाटलाच्या शिष्टमंडळाकडून आता बैठकी आयोजित केल्या जात आहे. त्यामध्ये कोणत्याही राजकीय पक्षाला पाठिंबा देणार नाही आणि कोणत्याही राजकीय नेत्याच्या कार्यक्रमाला जाणार नाही. जरांगे पाटील यांच्या पाठीमागे खंबीरपणे उभे राहणार अशी शपथ जरांगे पाटलाच्या शिष्टमंडळाकडून घेतली. मनोज जरांगे पाटील यांनी मराठा समाजाच्या आरक्षणावरून सगळे सोयऱ्याची अंमलबजावणी करावी अशी मागणी केली. या अध्यादेशाची अंमलबजावणी 10 मार्चपर्यंत करावी, तसेच 2012च्या कायद्याच्या दुरुस्तीत करून आचारसंहिता लागण्याआधीच अंमलबजावणी करावी अशी मागणी त्यांनी केली. आता जरांगे यांच्या या मागणीवर सरकार काय भूमिका घेता याच्यावर सगळ्यांचंच लक्ष आहे. तर मित्रांनो, याविषयी आपल्याला काय वाटते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.